तुमच्या भविष्याकरता तुम्ही गुंतवणूक करताय, पण ई टी एफमध्ये करायची की म्युच्युअल फंडमध्ये करायची यामध्ये तुम्ही कन्फ्यूज आहात. आपला पोर्टफोलिओ कसा करायचा आहे हे तुम्हाला समजत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या दोघांचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ कसा तयार करायचा. तर शेवटपर्यंत बघत राहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे की तुमचा पोर्टफोलिओ या कॉम्बिनेशन घेऊन कसा बनवायचा. पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत की पोर्टफोलिओ नेमकी म्हणजे करत असतो. तो सेव्हिंग करत असताना ज्यावेळेस आपण काही म्युच्युअल फंडमध्ये टाकतो, काही शेअर मार्केटमध्ये टाकतो, डायरेक्ट शेअर्स विकत घेतो आपल्या डीमॅटमध्ये, तर अशा प्रकारे आपण जी गुंतवणूक करतो, कुणी गोल्डमध्येही घेतं, तर ह्या जी इन्व्हेस्टमेंट करतो आपण ही सगळी एकत्र ज्यावेळेस होते त्याला सगळ्यांना पोर्टफोलिओ म्हणतात. आपला पोर्टफोलिओ आहे तर हा पोर्टफोलिओ मेन आपला डायव्हर्सिफाईड असायला पाहिजे. डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय, यामध्ये आपले वेगवेगळ्या प्रकारचे फंड्स असायला पाहिजे. काही अग्रेसिव्ह फंड असायला पाहिजे, काही डेप्ट फंड असायला पाहिजे, काही बॅलन्स फंड असायला पाहिजे. तर अशा प्रकारचा जर आपण पोर्टफोलिओ जर ठेवला तर नक्कीच आपला पोर्टफोलिओ हा चांगल्या प्रकारचा वाढलेला दिसेल. एक सॅम्पल पोर्टफोलिओ आपण बघूया एक्झॅक्टली काय असतं, सॅम्पल पोर्टफोलिओ म्हणजे नेमकी काय असतं. तर त्याचे काही उदाहरण आपण बघूया की अग्रेसिव्ह पोर्टफोलिओ म्हणजे काय असतो, त्यामध्ये हाय रिस्क असते. तर अग्रेसिव्ह पोर्टफोलिओ कसा बनवायचा तुम्ही, तर फिफ्टी पर्सेंट तुम्ही large cap E T E T एफमध्ये investment करायला पाहिजे आणि थर्टी पर्सेंट तुमचा मिड कॅप, स्मॉल कॅप, तर असं तुमचं इन्व्हेस्टमेंट असायला पाहिजे. आणि ट्वेंटी पर्सेंट जे काय उरतात तुमचे तर ते तुम्ही इंटरनॅशनल ई टी एफमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. तर कॉन्झर्वेटिव्ह पोर्टफोलिओ हा एक त्याच्यातला एक प्रकार आहे. तर त्यामध्ये रिस्क ही फार लो असते. तर तो कसा इन्व्हेस्टमेंट करायचा, तर ह्याच्यामध्ये काय करतात की फिफ्टी पर्सेंट डेप्ट फंडमध्ये असतो, थर्टी पर्सेंट तुमचा बॅलन्स फंडमध्ये असायला पाहिजे, त्यानंतर ten percent gold E T एफमध्ये टाकायचा आणि टेन पर्सेंट लार्ज कॅपमध्ये टाकायचा. तर हा कॉन्झर्वेटिव्ह तुमचा पोर्टफोलिओ म्हणतात त्याला. आणि तिसरा जो म्हणतो आपण त्याला बॅलन्स्ड पोर्टफोलिओ म्हणतात. तर त्यामध्ये काय करायचं की फोर्टी पर्सेंट जो तुमचा आहे तो लार्ज कॅपमध्ये टाकायचा आहे, त्यामुळे मोठ्या मोठ्या कंपन्या असतात त्या त्याच्यातले ई टी एफ तुम्ही काही चॉईस करायचे. आणि थर्टी पर्सेंट तुमचा हा डेप्ट म्युच्युअल फंडमध्ये असायला पाहिजे, त्यानंतर ट्वेंटी पर्सेंट इंटरनॅशनल म्युच्युअल फंडमध्ये असायला पाहिजे किंवा इंटरनॅशनल ई टी एफ फंडमध्ये असायला पाहिजे. आणि जो टेन पर्सेंट असतो याच्यामध्ये तो परत तुमचा गोल्ड ई टी एफमध्ये असायला पाहिजे. आपण एक इन्व्हेस्टमेंट आहे ती तुम्ही ट्रॅक करू शकता, जसे की झिरोधामध्ये कन्सोलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता की तुमचा इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ काय झाला आहे. त्यानंतर ई टी मनी नावाचं एक ॲप आहे, तर त्याला तुम्ही डायरेक्ट कनेक्ट करू शकता. त्यानंतर ग्रो ॲप आहे, खूप सोपी आणि फ्रीली अवेलेबल आहे. तर तुमच्या प्ले स्टोअरमध्ये जर तुम्ही बघितलं तर इंड मनी नावाचं एक ॲप आहे, ते जर तुम्ही डाउनलोड केलं, तुमचा जस्ट तुमचा युजर I D password टाकून ते क्रिएट केलं आणि तुमचं बँक अकाउंट एक लिंक केलं त्याला किंवा तुमचं पॅन कार्ड जर लिंक केलं त्याच्यामध्ये, तर तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट तुम्हाला बघायला भेटते त्याच्यामध्ये. तुम्ही जर त्याला सांगितलं तुमच्याकडं काय कोणतं क्रेडिट कार्ड आहे, लोन काय आहे, तर तुमची इन्व्हेस्टमेंट काय आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही एंट्री करायची फक्त आणि जस्ट एक क्लिकला तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन बघायला भेटते. इन्व्हेस्टमेंट करण्याची ही एक सोपी पद्धत आपण आज यामध्ये बघत आहोत आणि ट्रॅक करण्याची ही खूप इझी आणि ट्रॅक करण्याकरता ही मेथड आहे, इझी मेथड आहे. तुमचं ई टी एफ आणि म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ सध्या कसा वाढतोय हे मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, हा चॅनल तुमचाच आहे ना, तर मग सबस्क्राईब करायला तुम्ही एवढे का मागे पडताय? आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा ना तुमच्या मित्रांना.